आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मराठा आरक्षणासाठी रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. सरकारनं आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मुहूर्तावर मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यास सुरुवात केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज 5 मराठा बांधवांना हे प्रमाणपत्र दिलं गेलं. त्यामुळे या प्रमाणपत्रासाठी बलिदान देणाऱ्या अनेकांना न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जाते. मनोज जरांगे यांच्या गतवर्षीच्या आंदोलनानंतर राज्यातील अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले होते, पण मध्येच ही प्रक्रिया मंदावली होती. त्यानंतर जरांगेंनी पुन्हा मुंबईतील आझाद मैदानावर ठाण मांडलं. तसेच सरकारला हैदराबाद गॅझेट लागू करून त्यातील नोंदींच्या आधारावर मराठा बांधवांना कुणबीच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देण्यास भाग पाडलं. त्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यातील मराठा बांधवांना पुरावे सादर केल्यानंतर हे प्रमाणपत्र जारी करण्यात आले. त्यानंतर आता बीड जिल्ह्यातही हे प्रमाणपत्र वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज बीड जिल्ह्यातील 5 मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र जारी करण्यात आले. हे प्रमाणपत्र हाती पडताच संबंधितांच्या डोळ्यात अश्रू तरळले. उपविभागीय अधिकाऱ्यांनी जारी केलेलं हे प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटमधील नोंदीच्या आधारावर जारी करण्यात आलं आहे. अजित पवार यांच्या हस्ते मराठा आंदोलनात बलिदान देणाऱ्या कवडे नामक व्यक्तीच्या कुटुंबियांनाही यावेळी 10 लाखांची मदत देण्यात आली आहे. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देत प्रमाणपत्र वाटपावर समाधान व्यक्त केलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.